जय महाराष्ट्र पब्लिक, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहीत आहे मी काही दिवस झालो मुंबईमध्ये आहे आणि आज मी आहे कल्याणला. तर good morning Janhvi.
Good morning.
सकाळचा वेळ झालेला आहे आणि आज आहे मंगळवार. तर बघूया मावशीच्या घरी आहे मी आज. तर मस्त असा बेत करणार आहे मावशी, काय करणार आहे बघूया. आणि लवकरात लवकर जाऊया किचनमध्ये, बघूया सकाळी सकाळी आपल्याला आज काय बनणार आहे काय नाही. चला माझ्यासोबत तुम्ही बी आणि आपल्या मावशीनं काय आज बेत ठरवलं आहे ते बघू.
चिकनचा बेत.
हे बघा जानूनं सांगितलं, पण chicken chicken कोणता आहे chicken जानू?
ते माहित नाही, ते आता बघावं लागेल. Stay tune.
Chicken stay tune. चला जाऊया आपण आतमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, हे बघा किती मस्त मावशी आज आपल्याला, म्हणजे आज नॉनव्हेजचा बेत आहे. इथं मस्त आपल्यासाठी राईस बनत आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो मित्रांनो, हे पलीकडचं जे दिसतंय हे पॉट, त्याच्यामध्ये मस्त असं chicken मॅरिनेट केलेलं आहे. हे इथं आपल्यासाठी आता हे राईस बनतंय. हे बघा, चला आता आपण बघूया काय करते जानू.
काय नाही, टाइमपास.
बघ तू तू म्हणलं ना घेतलं मी आज मित्रांनी मैत्रिणी.
मैत्रिणींनो.
मैत्रिणींना इसरू लागला म्हणा, आहे का नाही?
हा ना, फक्त मित्रांनो थोडी चालणार.
बघू आता हे झाल्याच्या नंतर इकडं आपल्याला chicken पण बनवायला ठेवायचंय. आणि मग आता इथं मस्त असं chicken gravy आपण घट्ट बनवणार आहे ना, मस्त ग्रेव्ही. इथं चिकनचं मॅरिनेशन केलेलं आहे तिकडं आणि त्याच्यात फोडणी घातली. ओ my God, हे काय म्हणजे
अद्रक लसूणची पेस्ट,
अद्रक लसूणची पेस्ट. आणि त्यानंतर आपल्याला बघा इकडं हे कांदा,
असं नॉर्मल नॉर्मल
कांद्याची पेस्ट, कच्चा कांदा,
मस्त कच्चा कांदा मिक्सर करून घेतलेला. आणि त्यानंतर हे इकडं दिसते हे टोमॅटोची प्युरे.
टमॅटोची प्युरी,
आणि लगे आता बघा मित्रांनो, कोणता आपल्याला स्पाइस कोणता घ्यायचा याच्यातला बघूया. आता हे असं लावून ठेवलेलं आहे, याच्यातला एक स्पाइस टाकणार आहोत आपण याच्यात.
त्याला लाल होऊ द्यायचंय.
मस्त आता म्हणजे ते जोपर्यंत ऑइल सोडत नाही मस्त होत आहे आता बघा.
तेल सुटला पाहिजे.
आणि इकडं आपलं हे बघितलेलं भात शिजतंय. चला बघूया थोड्या वेळानंतर,
तेल सुटल्यानंतर
तेल सुटल्याच्या नंतर बघूया त्याला आता.
लादी पे गिरी ढपाक.
तर मित्रांनो हे बघा इथं स्पायसेस आहेत, हे पण आपल्याला टाकायचे आहेत.
जान्हवी गेली तर बघ.
तर हे बघा हे कोणतं स्पाइस आहे नक्की कमेंट करून सांगायला काय बोलतात. आणि हे पण हे बघा, हे तर सगळ्याला माहीत असेल, हे विलायची आहे. हे कोणती आहे सांगा. मस्त आपण आता हे घेऊया आणि त्याच्यात इकडं मस्त आता ह्याच्यात पण आपल्याला टाकायचं आहे. मस्त आता थोडं थोडं तेल आलंय त्याला. कांद्याचं आपण प्युरी टाकलं होतं, आता याच्यात टमाटे टाकले.
Tomato puree.
आणि याच्यासोबत आपल्याला ऑप्शन आहे मित्रांनो, तांदळाची भाकर, ज्वारीची भाकर, पोळी. आपण ज्वारीची भाकर सिलेक्ट केली. हे पण बनवणार आहे मावशी आता. ठप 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 ठप.
आणि मावशी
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 काय दाखवते अगं, आपण पहिलेच दाखवलं.
मॅरिनेशन.
हे बघा मित्रांनो मस्त आपण chicken, हे बघा हे जे पीस दिसतंय ना हे सगळ्यात आवडतं आहे बरं मित्रांनो. हे बघा तुम्हाला दाखवतो.
माझं हे वाले
तुझं
ते पण दाखवा बासमती.
बासमती तांदूळ मस्त आहे. आता हे सगळं आपण आता बनवूया फर्स्ट क्लास. याच्यात टोमॅटो गेला आपला
टाइम वाढला पाहिजे. हे जरा तिच्या सांभाळून.
मस्त. आता आपण याच्यामध्ये हळद घातली आणि मावशी बघा मस्त आता हे मसाल्याच्या रॅकमधून मसाला काढते. हे एव्हरेस्टचा मसाला आहे मित्रांनो. हा मी दाखवतो, बघू दे. हे बघा कोणता मसाला आहे, chicken मसाला.
आपण काही ब्रँड करत नाहीये.
नाही ब्रँड नाही, आपल्याला काही नाही भेटत त्याचा. मस्त बघा किती रेंज आहेत बघा इथे तिच्याजवळ.
आमच्याकडे खूप सारे रेंज आहे.
आणि अजून एक मसाला टाकते मावशी, ते स्पेशली आमच्या मामाच्या घरून आलेला आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा
सरगम चिकन मटन मसाला.
हे, आणि मस्त आपला मामाच्या घरून आलेला. आता हे पण टाकणार आहे मावशी आतमध्ये, ते टाक. तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो बघा किती स्टॉक आहे बघा सरगम.
मम्मी झालं याच्यात भात टाक.
मस्त आता आपण असा सरगम मसाला पण टाकलाय. पाण्याला उकळी आली. हे basmati rice आपल्याला सोडायचे आतमध्ये, चला सोडून घ्यायला.
माझ्या अंगावर उडलं ना पाहिजे.
तू कशाला बसली इथं?
खाली
हे बघा ही कशी बसली आहे बघा इथं.
मम्मीला त्रास द्यायला.
काय करते तू त्याच्यावर?
तर हे भात बघते.
मित्रांनो तोपर्यंत मी स्टर करतो. छान असं बघा मसाले भाज भाजले जात आहेत आता. आज आपला असा फूडचाच ब्लॉग होईल हा. आणि इकडं मावशी मस्त आता
मेकिंग ऑफ chicken.
या आपण नाव तेच देऊया, थंबनेल भारी करूया आपण, थंबनेलला हे टाकूया असं मग.
हा, मेकिंग ऑफ. हा, आपण प्लेट सजवून मग.
मग डोमू काय म्हणतो, कसं चालू ऑफिस तुझा?
काय नाही बाबा, ऑफिस चालू आहे.
तुला वास आला का याचा तिकडं?
हा, वासाला म्हणूनच जीव लागणार गेला, दुसरं काय.
मस्त असं होईल होईल, पाच दहा मिनिटात होईल आता हे.
पिंटू भैयाची एक कंप्लेंट आहे, माहिती आहे का?
काय कंप्लेंट आहे?
काय काय होती?
काय
की ब्लॉगमध्ये
त्याला ब्लॉग मध्ये डोबू नाही बोललं पाहिजे, त्याला ब्लॉग मध्ये पिंटूच बोललं पाहिजे.
डोमू? ओके, हे आपला डोमू नाही पिंटू आहे बरं, लक्षात ठेवा सगळेजण.
हा,
त्याचं नाव धनंजय आहे ऍक्च्युली.
धनंजय नाही, आता माझं नाव कसं बुलबुल आहे तसं त्याचं डोमू
धनंजय तसं डोमू.
आता आपण टाकतोय धने पावडर.
पिंटू पिंटू म्हणायचं. धन्या आ गया इसमें अब.
धने आ गए.
ए धनिया,
धनी.
गण्या को फेंक मारने का, गण्या को फेंक के मारने का.
हे थोडंसं जिरा पावडर
हा, धनिया को फेंक के मारने.
अच्छा, ते हा कोण आहे ते?
सागर भाई के ब्लॉग है ना वो, मस्त है वो तो. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातलंय आपण.
आणि मॅग्नेशन मॅग मॅग्नेट मॅग्नेट
डिंग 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 डिंग.
मॅरिनेटेड चिक
मॅरिनेट केलेलं chicken घेतोय आपण.
chicken टाकलेलं असल्यामुळे कमी टाकले.
चला हे पकडा, हे नाही टाकायचं का मग आता?
टाकायचं ना, का नाही टाकायचं?
अच्छा, आता आता हे chicken पलटी मारती आता बघा.
अल्टी रे बल्टी
ठवा
विथ साऊंड इफेक्ट.
साऊंड इफेक्ट डुबक डुम.
एक मुर्गा
कढाई में गया.
कढई में गया.
कढाई में गया छपाक.
छपाक नाही.
याला कालवा आता फटाफट मिक्स करा समज. हे बघा,
एक मुर्गा कढई में गया, खा लिया.
अरे म्हणजे
हे बघा आता किती जण बनवणार आहेत. मावशी, डोमू सॉरी पिंटू आणि हे आणि वहिनी आमच्या इकडं बसलेले आहेत. काय म्हणता वहिनी?
ते
देव देव देव
काही नाही, मस्त
वहिनी बसले
देव
बघते मी.
आणि आमचं देवघर दुरून बघून घ्या किती वाजता तुम्हाला दाखवतो.
देव देव.
नाही आमच्या इथं तुळजाभवानीला गेलं की हे कापावं लागते भाऊ, मटण कापतात तिकडं, हे की ना मावशी?
बकरा बकरा कापतात.
तर चला आता मस्त आपण असं chicken पण त्यामध्ये घातलं मॅरिनेट केलेलं. आता गरम पाणी आणि इकडं राईस सोडलेलं आहे, हे राईस होईल.
सरम
नाही बघा,
काढ का काढ, कुठपर्यंत आले ते होईल थोड्या वेळात.
एक रुपये.
कुठपर्यंत आलंच नाही ते अजून.
आता आपण याला झाकून ठेवूया.
झाकण मारले, आता भेटूया काही वेळाच्या नंतर.
पण मारले.
मस्त इथं आता आपलं Jeera rice तयार होत आहे. आणि एक मी गोष्ट दाखवतो मित्रांनो, बघा लिकर चॉकलेट खूप भारी आहे बघा, तुम्हाला दाखवतो याच्यातून. हे कुठून आणलंय जानू?
लंडन वरून आणले आत्याने.
लंडनवरून आणलेलं आहे, जानूच्या आत्याने आणलंय. चांगलंच एक्सपेन्सिव्ह आहे आणि खाल्ल्याच्या नंतर मित्रांनो खतरनाक चक्कर येते. चला याला बाजूला ठेवून टाकू आपण. आपल्या इकडं भात झालाय, आता तिकडं chicken chicken मी दाखवतो थोड्याच वेळात. मस्त मित्रांनो आता इथं बघू शकता हे तवा chicken होतंय, कसं भारी वाटतं. आणि इकडे या, तुम्हाला अजून दाखवतो.
हे आता बघितलं तुम्ही,
शिजतंय chicken, मस्त टेंडर होईपर्यंत शिजवायचंय.
शिस्त आहे. हा.
हे पण साईड बाय साईड शिजतंय.
चलो वाट बघूया काही वेळ आणि मग आपण मस्त असा टेस्ट करूया नंतर. मस्त बघा इथे बघू शकता तवा आपला झालेला आहे. कोणता chicken तवा, काय बोलली नाव, तवा chicken.
तवा चिकन.
मस्त जानून बनवलंय. बंद करूया आपण. आणि इकडं व्हायला आलेलं आहे, होईल थोड्याच वेळात
मग टेस्टिंग करू आपण त्याची.
करून आपण ते व्हायला तयार नाही जल्दी.
त्याच्यात chicken आहे,
मस्त बघा आता इथं ग्रेव्ही बनते. मी एक पीस काढतो मित्रांनो, आपण टेस्ट करूया. मस्त बघा
बेबी बेबी
इकडं जानू टेस्ट करते. कसं आहे जानू?
भारी आहे, गरम आहे पण
खूप गरम आहे मित्रांनो, बघू दे.
ते ते झालं तुझं आहे आता बेबीचं झालं असं म्हणजे
खूप भारी झालं, पण गरम आहे. आताच काढलं ना बाहेर.
मस्त आता आहे बघा आपल्या इथं भाकरी पण होत आहेत. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, जानूची फरमाईश पुरी करायची फटाफट. आपण आता इकडे बघा हे chicken आपलं रेडी आहे आणि हे तवा chicken, त्यानंतर गरम गरम भाकरी.
तवा भाकर.
आणि जानू इकडं हे काय बनवते,
कांदे स्प्रिंग ऑनियन सारखं.
स्प्रिंग ऑनियन्स आपल्याला खाण्यासाठी, सॉरी रिंग ऑनियन्स.
स्प्रिंग ऑनियन नाही, रिंग ऑनियन, स्प्रिंग नाही.
आजचा एकदम बढिया बेत आहे मित्रांनो. पूर्ण बघा किचनमध्ये आम्ही किती जण आहेत, वन टू, मी एक थ्री फोर आणि इकडं वहिनी फाय, म्हणजे आम्ही पाच जण मिळून आजची मेजवानी बनवतोय.
सरक मम्मी.
हे काय
मावशीचं चकना.
चकना.
हे बघा, हे तोंडी लावायला आहे पहिल्यांदा. आपण तिकडं हात नको लावायला, कारण इकडं आपलं बघा इकडं आहे चकना वगैरे सर्व.
चकना चकना चकना,
तू मच्छी चकना बाई.
तू मत चकना.
हम्म.
देख रहे हो, देख रहे हो
ये धपाटा जब पीठ पे पड़ता है ना, आदमी उठता नहीं,
आप.
उड जात आहे.
सो जाता है.
असे भाकर झाली वाटायला आपली आता.
नाही झाली अजून तरी
झाली झाली
नाही झाली काय?
चिटकलेली आहे.
झाली.
ओके ओके हा.
चिकटलेली चिटकलेली.
अरे हवा काढून टाकल्या तुम्ही.
थांब ना.
ये थांब.
फुग नाही गेली की
फुगती.
वाट बघ.
मस्त आहे बघा, भाकर किती छान फुगते.
फुगणं गेली बोललंस की आता.
अरे फुगायली ना तेव्हा.
कांद्यावर कॉन्सन्ट्रेशन.
आता वेट नाही होते मावशी, चला पटापट करा बरं, आता भूक लागली खूप. फायनल काय हो का, मी आता मस्त chicken, इकडं भाकरी आणि इकडं राईस आणि इकडं थोडा तवा चिकनचे काही पीस आणि आपली ग्रेव्ही वगैरे घेतले. चला मी आता मस्त जेवण करून सर्व मंडळी बसणार आहेत मित्रांनो. चला आता मी आणि जानू मस्त जेवण करतो. कसं झालं जानू, एक पीस खाऊन सांग.
एकदम भारी झालंय.
एक नंबर मित्रांनो, सेंट एवढा जबरदस्त येत आहे. फटाफट जाऊया आणि मग आपण हा मस्त ताव मारूया ह्याच्यावर. चला सगळे मंडळी बसणार आहेत, थोडा वेळ लागेल त्याला, तोपर्यंत आपण जेवण घेऊया. फायनली मित्रांनो मस्त जेवण वगैरे झालंय, अप्रतिम जेवण झालं होतं. आणि सर्व मंडळी आता बसले तेव्हा आपला ब्लॉग पण चालू आहे टी व्हीवर. सर्वजण आम्ही आता जुहूचा ब्लॉग बघत बघत एन्जॉय करतो जेवण. तर चला आजचा छोटा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला कसं वाटलं काय नाही नक्की सांगा. अं, ते जे चिकनची थोडी थोडी भाजी दाखवली, डिश वगैरे कशी वाटली काय नाही आवर्जून कमेंट करा. छान ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या, असंच प्रेम असू द्या. जय महाराष्ट्र.